नमस्कार. खरं आपण खूप भाग्यवान आहोत, महाराष्ट्रामध्ये आपण राहतो, कारण महाराष्ट्र ही एक संतांची भूमी आहे. या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारचे संत होऊन गेलेले आहेत. त्यामधलेच म्हणजे ज्याप्रमाणे ज्ञानेश्वर, एकनाथ महाराज, संत तुकाराम यासारखे अनेक संत झालेत, त्याचप्रमाणे या ठिकाणी मोरया गोसावी नावाचे एक महान गणेश भक्त होऊन गेलेले आहेत. त्यांचाच पुत्र चिंतामण स्वामी हे सुद्धा खूप मोठे महान असे गणेश भक्त होते. एकदा काय होतं, ह्या चिंतामण स्वामींच्या घरी रामदास स्वामी आणि तुकाराम महाराज येतात. तिघांचीही एकत्र आलेले असतात. जणू काही दुग्ध शर्करा योग तिथे जमा झालेला असतो. सगळीकडे त्यांना, चिंतामण स्वामींना खूप आनंद होतो. त्यांचं छान असं आदरातिथ्य केले जातं, त्यांची पाद्यपूजा केली जाते, त्यांना गंध, अक्षदा, फूल, दक्षिणा सर्व काही अर्पण केलं जातं आणि त्यांच्यासाठी स्वतःच्या हाताने स्वयंपाक केला जातो आणि त्यांना जेवायला वाढलं जातं. जेवायला वाढल्यावरही छान पाट मांडले जातात, रांगोळी काढली जाते, सुंदर ताटामध्ये सर्व काही आपल्या हाताने सिद्ध केलेले सगळे पदार्थ त्यामध्ये मांडले जातात आणि उदबत्त्यांचा दरवळ सगळीकडे पसरलेला असतो आणि सांगितलं जातं की तुम्ही आता याचा आस्वाद घ्या. असं म्हटल्यानंतर प्रत्येकजण आपापल्या आराध्य देवतेला जेवणासाठी आवाहन करतात. राम आणि सीतेला स्वतः रामदास स्वामी बोलवतात आणि राम आणि सीतेला म्हणतात, हे रामराया, सीतामाई, तुम्ही पण या इथे जेवणाचा आस्वाद घ्यायला. आणि असं म्हटल्यानंतर काय आश्चर्य, त्या ठिकाणी राम आणि सीता अवतीर्ण होतात. तुकाराम महाराज सुद्धा आपल्या पांडुरंग आणि रुक्मिणीला बोलवतात, अग्रांना बोलवतात आणि सांगतात की तुम्ही सुद्धा या भोजनाचा आस्वाद घ्यायला या. असं म्हटल्यानंतर तिथं पांडुरंग आणि रुक्मिणी सुद्धा येतात. सगळीकडे खूप आनंद येतो. प्रत्यक्ष राम, सीता, पांडुरंग, रुक्मिणी तिथे हजर झालेले असतात. तेव्हा रामदास स्वामी चिंतामण स्वामींना म्हणतात की अहो, तुमचे जे गणराय आहेत त्यांना पण आवाहन करा, त्यांना पण इथे जेवणाचं आमंत्रण द्या. राम आले, सीता आले, पांडुरंग आले, रुक्मिणी आले, आता गणराय पण आले तर किती आनंद होईल सगळ्यांना. असं म्हटल्यानंतर चिंतामण स्वामी आतल्या बाजूला जातात, गणरायाची मनापासून आराधना करतात, प्रार्थना करतात आणि त्यांना म्हणतात की अहो गणराया, इथं तुम्ही भोजनाचा आस्वाद घ्यायला या.
असं त्यांनी आराधना करून ते बाहेरच्या बाजूला येतात. तर काय आश्चर्य, रामदास चिंतामण स्वामी स्वतःच गणेश रूप झालेले असतात. म्हणजे देव आणि भक्त वेगळे नाहीत, ते एकरूप झालेले आहेत हे याच्यातून दाखवलंय. म्हणजे जर आपण परमेश्वराची मनोभावे सेवा केली, मनोभावे आराधना केली, श्रद्धेने त्यांना बोलवलं तर भगवंत आपल्या हृदयामध्ये सामावला जातो आणि तो आपल्यामध्ये एकरूप होऊन जातो. हेच या कथेतून सांगायचं आहे. नमस्कार. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.